शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभरा सिलेक्शन नवीन वाण या वाणामध्ये आपण इथं आलेलो आहोत. 3 फुटावर इथं पेरणी केलेली आहे आपण आणि आज 1 महिना पूर्ण झालेला आहे. तर आता आपण इथं फवारणीचा जो कार्यकाळ आहे हा आपला इथं फवारणी करणं चालू आहे. तर फवारणीसाठी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं कुठं कुठं छोटी केसाळ अळी आहे, तर त्यासाठी आपण इथं अळीसाठी औषधी घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे इथं कुठले कुठले औषधी घेतली आहेत आपण इथं बघूया. तर इथं आपण इमामेक्टिन घेतलं आहे. इथं 10 ग्राम इमामेक्टिन टाकायचं आहे. वाढ खुंटण्यासाठी शेंडा खुंडणी होत नसल्यामुळं कल्टर घेतलं 7 मिली. थोडंसं हिरवेपणा यासाठी परफेक्ट गायत्री परफेक्ट हे पण घेतलेलं आहे. आपण जास्त नाही टाकायचं, हे फक्त 15 मिली टाकायचं. आणि सोबत आपलं इसाबियन घेतलेलं आहे. तर इसाबियनसुद्धा आपण 40 मिली घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे 15 लिटर पाण्यात टाकून आपल्याला इथं फवारा घ्यायचा आहे. आणि इथं द्रावण केलेलं आहे त्याचं औषधींचं. अशा प्रकारे काही जुनी औषधी आहे, ते हे औषधी संपल्यानंतर ते पण आपल्याला इथं चमत्कार वगैरे घ्यायचा आहे. हे जे कल्टर आहे हे संपल्यानंतर आपल्याला चमत्कार घ्यायचा आहे, ते पण 30 मिली घ्यायचं आहे, पण नंतर घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. आणि इथं मागच्या वर्षीचं जे सोयाबीनचे झाडं इथं आपल्याला दिसत आहेत, त्यासाठी आपण इथं निंदन वगैरे ज्याला आपण खुरपणी म्हणतो ते पण करणं चालू आहे आणि फवारा पण देणं चालू आहे. अशा प्रकारे दोन्ही कामं करणं चालू आहे. तर इथं बघू शकता आपल्याला हा जो प्लॉट आहे तर इथं आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. बघा इथं जे आहे आपल्याला अशा प्रकारे निंदन चालू आहे एका प्लॉटमध्ये खुरपणी. आणि त्यात सूर्यफूल पण घेतलेलं आहे, मर वगैरे लागू नये म्हणून बुरशी खाण्यासाठी. म्हणजे जमिनीतली जी बुरशी असते ती बुरशी सूर्यफूल आपल्या मुळ्यांद्वारे ओढून घेते आणि हरभऱ्यामध्ये मर लागत नाही. आणि तसं पाहायचं म्हटलं तर या व्हरायटीला नवीन व्हरायटी असल्यामुळं या व्हरायटीला मर वगैरे कुठेही आपल्याला दिसत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारण या व्हरायटीला मर न लागण्याचं कारण म्हणजे ही URUB प्रक्रियायुक्त व्हरायटी आहे, त्यामुळे मर या व्हरायटीला लागत नाही. आणि कुठं कुठं सूर्यफूल पण अशा प्रकारे आपण टाकलेलं आहे. तर सूर्यफुलाचा फायदा यासाठी आहे की जमिनीतली बुरशी ओढणे, हरभऱ्याला मरू न देणे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावर पक्षी बसतात, जे आळ्या आहेत त्या आळ्या वेचून खातात आणि पोपट बसून सूर्यफूल आल्यावर नंतर मग ते त्यातले दाणे पण खातात. तर अशा प्रकारे हे सर्व आपल्याला इथं करायचं आहे. आणि आपण इथं थोडंसं एक तास जे आहे हे शिवनेरी 45चं टाकलेलं आहे. बघा इथे तुरीचं शिवनेरी 45 कशा प्रकारे लदबदून पडलेली आहे शिवनेरी 45 आपण बघू शकता अशा प्रकारे. हे बघा भरगच्च शेंगा पकडल्या आहेत शिवनेरी 45च्या अशा प्रकारे. बघा आपण ही बांधावर एकच ओळ घेतलेली आहे, आपण बघू शकता. आणि बाकी सर्व आपला इथं 3 फुटाने हरभरा पेरलेला आहे. तर यात सोयाबीनचे झाडं वगैरे निघाले त्यासाठी खुरपणी निंदन चालू आहे आणि इथं फवारणी घेणं चालू आहे, आपण इथं बघू शकता.
कारण यामुळं काय होईल, इमामेक्टिनमुळं अळी वगैरे येणार नाही. आणि आपण याच्यात बुरशीनाशक घेतलं नाही, कारण URUB प्रक्रिया असल्यामुळं आपल्याला इथं बुरशीनाशक घ्यायचं नाही, कारण या व्हरायटीला URUB प्रक्रिया असल्यामुळे बुरशीनाशक, वरखट आणि टॉनिक पण चालत नाही. परंतु कसं आहे माहीत आहे का, याच्यामध्ये आपल्याला इसाबियन यासाठी घेतलेलं आहे, या आपल्याला थोडंसं हिरवेपणा कमी वाटायला, कारण ही जमीन चुनखडीयुक्त आहे. तर चुनखडीयुक्त जमिनीमध्ये म्हणजे हलक्या परतीची जमीन येते, त्यासाठी आपण इथं इसाबियन घेतलेला आहे. आणि वाढ खुंटण्यासाठी आपण कल्टर घेतलेला आहे आणि थोडा हिरवेपणा येण्यासाठी आपण गायत्री परफेक्ट घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन करणे चालू आहे आणि तो प्लॉट निंदन करणे चालू आहे. त्या प्लॉटनंतर आपल्याला जी खुरपणी करायची आहे ती या प्लॉटची करायची आहे. तर इथं आपण आता हे सर्व औषधी पंपामध्ये टाकून 15 लिटर पाण्यामध्ये फवारा देणं चालू आहे. आणि आपण इथं फवारा जो आहे हे फक्त 2 तास घेत आहोत आपण, कारण जास्त तास घेतले तर तिथपर्यंत आपला हात पुरणार नाही. आणि 3 छिद्राचं इथं नोजल पण घेतलेलं आहे आपण अशा प्रकारे.